दोन धर्मियांमध्ये जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करून धार्मिक कलह, द्वेष पसरवण्याचे प्रयत्न करणारे रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरला बेट यांच्यावर गुन्हा दाखल करून तातडीने अटक करा, अशी मागणी मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे बीड जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट शफीक भाऊ यांनी आज जिल्हाधिकारी बीड मार्फत महाराष्ट्र शासनास केली.
काल नाशिकमधील सिन्नर तालुक्यामध्ये गाव आहे, त्या ठिकाणी रामगिरी नावाचा एक महाराज आहे. त्यांनी प्रवचन केलं आणि त्या हरामखोर महाराजांनी आपल्या या प्रवचनामधून इस्लामविषयी, आमचे प्रेषित मोहम्मद पैगंबरविषयी अतिशय खालच्या पातळीवर या ठिकाणी प्रवचनामध्ये सांगितलं. आम्ही त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो. आम्ही निवेदन दिलं आहे. त्यांच्या विरोधामध्ये बऱ्याच ठिकाणी FIR झालेला आहे, पण त्या हरामखोराला अटक झाली पाहिजे अशी मागणी घेऊन आम्ही समस्त या ठिकाणी लोक आलेलो आहोत. आणि मला वाटतं एक महाराज असं करूच शकत नाही. ज्यांनी खऱ्या अर्थाने हिंदू धर्माचा अभ्यास केला असेल तो कदापि असं करू शकत नाही, कारण कुठलाच धर्म दुसऱ्या धर्माच्या बाबतीत कधीही वाईट चिंतत नाही किंवा वाईट बोलत नाही. भगवद्गीता असेल, बायबल असेल, कुराण शरीफ असेल, प्रत्येक याच्यामध्ये इतर धर्मीयाविषयी, त्यांच्या प्रवचनाविषयी किंवा त्यांच्या महात्म्यांविषयी कधीही अवमानकारक वाक्य आलेलं नाहीये. परंतु हे स्वयंघोषित आमदार, हे आसारामचे शिष्य, राम रहीमचे शिष्य, अशा पद्धतीने नासक्या आंब्याची अवलाद ह्या रामगिरी महाराजाला तात्काळ अटक झाली पाहिजे अशी मागणी घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. जर त्यांना अटक केली नाही तर निश्चितच पुढच्या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या काही दिवसामध्ये आम्ही मोठं जनआंदोलन या ठिकाणी उभारणार आहेत. खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशावरून हे आमचं आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. रामगिरी मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. रामगिरी मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. रामगिरी मुर्दाबाद. अटक करा, अटक करा. रामगिरीला अटक करा. अटक करा, अटक करा. रामगिरीला अटक करा. मुर्दाबाद, मुर्दाबाद. रामगिरी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रामगिरी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रामगिरी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रामगिरी मुर्दाबाद.
अटक करा, अटक करा.
रामगिरीला अटक करा.
अटक करा, अटक करा.
रामगिरीला अटक करा.
अटक करा, अटक करा.
रामगिरीला अटक करा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रामगिरी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रामगिरी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रामगिरी मुर्दाबाद.
अटक करा, अटक करा.
रामगिरीला अटक करा.
अटक करा, अटक करा.
रामगिरीला अटक करा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रामगिरी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रामगिरी मुर्दाबाद.
अटक करा, अटक करा.
रामगिरीला अटक करा.
अटक करा, अटक करा.
रामगिरीला अटक करा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रामगिरी मुर्दाबाद.